हे गव्हाची शेती आहे का ही
ते त्या रस्त्यापासून सुरू होतं असं.
सगळं?
हा पूर्ण ते
हां. आज आम्ही माझ्या मामे सासरे आहेत त्यांचं शेत एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथे आमची छोटीशी जागा पण आहे, ते पण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. आणि हिचं नाव आहे चंद्रा. हिची आणि माझी एक जुनी आठवण आहे, म्हणजे दोन वर्ष एक दीड वर्षापूर्वीचीच.
मधी ऊस आणि याच्यावर बाजरी आणि ठिबकनी पाणी चालू.
बाजरी, अच्छा, म्हणजे एका टायमाने दोन्ही येणार.
हम्म.
आणि बाजरी यायला किती टाइम?
तुमची विहीर आहे तुमची.
ही आमची, हां का
हा
बाबांनी इथे पण साम्राज्य उभं केलं वाटतं. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog वाईब्समध्ये तुमचं स्वागत करते. तर मी व्लॉगच्या आदल्या व्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की आम्ही गावी आलेलो आहोत, माझ्या सासूच्या गा माहेरी आलेलो आहोत. आणि आज आम्ही माझ्या मामे सासरे आहेत त्यांचं शेत एक्सप्लोअर करणार आहोत आणि तिथे आमची छोटीशी जागा पण आहे, ते पण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत. इवन काय काय पिकतं, त्याच्यानंतर ही चंद्रा, तुम्ही हिला बघा, <laughs> हिच्यासोबत एक छोटीशी आठवण आहे मुक्तासोबत आणि मामींसोबत चंद्राचा एक फोटो काढलेला, मी तो फोटो तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन. आणि आज आपण शेत एक्सप्लोअर करणार आहोत, पण त्यासोबत आपल्याला एक मामा छानशी टीप पण देणार आहे, म्हणजे जे नवीन जनरेशन आहे त्यांच्यासाठी ही टीप असणार. तर तुम्ही संपूर्ण व्लॉग नक्की बघा आणि जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
ते त्या रस्त्यापासून सुरू होतं असं.
सगळं, हां
हा पूर्ण ते ते टावर आलंय का?
हां, हे इथलं समोरचं
ते टावर आलं तुमचं. हा हे टावर आलं तुमचं.
आमचं पण इथे पण आहे का?
हा <laughs> हा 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 ते तिथे एक आहे आणि तिकडे एक आहे, तिकडचं पण दाखवतो.
<laughs> आमचं इथे पण शेत आहे. ओके, हां, ओके. आणि हे कसलं आहे मामा?
हा या हे काय, हे ऊस लावलेला.
ह्याच्यात काय येत आहे? ऊसाचं आहे का?
हा हा आता ऊ आता याला बारा बारा महिने लागते.
हां का? मग तो किती दिवसांनी येणार? हां का?
हम्म, हे ठिबक.
म्हणजे पेरणी करून ठेवली का त्याची?
हा हा ती हे बाजरी असते, बाजरी, ती बाजरी ही लावलेली बाजरी ही याच्यात आंतरपीक.
अच्छा, हां हां का?
हम्म मधी ऊस आणि याच्यावर बाजरी आणि ठिबकनी पाणी चालू.
हां, बाजरी, अच्छा, म्हणजे एका टायमाने दोन्ही येणार.
हम्म
आणि बाजरी यायला किती टाइम लागतो?
तीन महिने, तीन महिन्यात येते बाजरी.
तीन महिने लागतात. तरी एका टायमाला किती निघत असेल बाजरी?
बाजरी असे म्हणजे अं, एकरवर असतं ते. एक एकर म्हणजे चाळीस गुंठ्याचा एक एकर.
गो अच्छा,
हा तर मग त्याच्यात दहा पोते, बारा पोते असं.
हां, अच्छा.
हा
आणि हे कसलं आहे? हे पण ऊसच आहे का?
हा हा ऊस आणि हा मग नंतर मग बारा महिने झाले का कारखान्याला गेला की याच्या याच्यापासून साखर तयार होते.
अच्छा, हां, अच्छा, हे पण आपलंच आहे.
हा
अच्छा, सूर्य बघ किती सुंदर दिसतो शेतातून. आणि ही आमची गाय आहे. हॅलो बाई, बघते बघ अशी. <laughs> मुक्ता अंगावर बसवलेलं मुक्ताला तिच्या.
तेव्हा तेव्हा छोटी होती ती.
हा, मुक लहान होती आपली वीरा एवढीच असेल.
हम्म आता हे कांदे,
हे काय,
हम्म कोथिंबीर, कांदे,
कोथिंबीर, कांदा.
ही सगळी कोथिंबीर आहे?
हो.
ही ही कोथिंबीर.
हा तेच ना, ही कोथिंबीर आहे ना.
आता हम्म, आता याला हे हे जे यायला लागले, हे धने यायला लागले.
वाजवा दळे.
हम्म.
हा बरे आहे, ताजी ताजी.
किती सारे झाले.
हा आणि हे मध्ये काय आहे?
हा कांदा.
कांदे.
हे कांदे. हम्म हम्म
कांदे लावलेत काय? हा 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 त्याचं हे दिस, ही पात होईल ना, कांद्याची पात होईल.
हम्म वरची पात.
तो बघा कांदा.
हम्म
हम्म. हे एवढ्या पर टाइम ह्याच्यामध्ये आहे का?
हम्म हम्म. हे हे आवळ्याचं झाड, ते आवळे किती आले त्याला बघ.
हे काय? हा
हम्म वाव, वावळे नाही आले त्यावेळेस.
आणि ते कधी शिजून, सॉरी
हं.
पिकून खाली पडणार?
त्याला
पिकून प पडतीत नाही तर अशी बी काढावं लागतं.
असंच काढावं लागतं.
अच्छा, चढून.
हम्म. हे यांचा ज म्हणजे म्हशींचा चारा.
हा काय, तो पण लावताय, लावायचा.
हा हम्म.
हा म्हणजे ही एवढी जमीन त्याच्यासाठीच आहे का, चाऱ्यासाठी?
हा एवढी छोटी. हे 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 झाड दिसते का तिथपर्यंत आहे असं पूर्ण.
हा हे वालं ना?
हा हम्म, हम्म.
अच्छा हे वालं, ओके. तिथून तिथपर्यंत आहे का?
ते टावरच्या ह्याच्यापर्यंत असं.
हां
ही बा ही हे एक शेवटचं झाड, हे झाड त्या झाडापर्यंत.
हां हे वाला.
हा
अच्छा, इथे काय येतं?
हे ऊसच आहे.
अच्छा,
हम्म.
ऊसाची शेती करतो ते.
आता ही ही बाजरी.
ही बाजरी आहे काय?
हम्म. हे पाणी आहे.
ही सगळी बाजरी आहे. इथून पाणी येणार, प्रत्येक ह्याला जाणार काय?
हम्म.
हम्म.
ही वाटबीट तुम्हालाच रेडी करून ठेवावी लागत असेल ना मामा?
हा हा.
बापरे, हे प्रत्येक असं रोवत रोवावं लागत असेल ना?
तिकडं
नाही, अं, यांनी ते ट्रॅक्टरला पेरणी यंत्र असतं, त्या ट्रॅक्टरच्या पेरणी यंत्राने पेरायचं.
हा अच्छा, हा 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 आता मशिनरी निघाल्यात ना थोडे.
हम्म. हा
हम्म.
हे टरबूज.
हे कलिंगड.
हे काय,
कलिंगड.
कलिंगड.
हे कलिंगड आहे काय?
हम्म.
टरबूज टरबूज.
हम्म, टरबूज, वॉटरमेलन.
हे कसं आलं त्याला.
हा हे बघ,
आपण मागच्या वर्षी सारखे परत
हम्म. इथे इथे आलंय. ते पिकले नाहीत ना अजून, छोटे छोटेच आहेत.
नाही नाही, त्याला अजून अं, समजा टाइम आहे.
हम्म. मग ही सगळी त्याच आहे काय?
हो, पूर्ण अख्खं तिथपर्यंत.
हा, हे पूर्ण
तिथपर्यंत हे सगळं कलिंगडच आहे.
कलिंगड.
हे पण आपलंच आहे का?
हा,
हो का? बरं आहे, मस्तच आहे. इथून पाणी कसं येत आहे.
पाणी
हे विहिरीचं पाणी.
मधलं चला.
हे काय?
चणे चणे.
हरभरा.
हा हा, अच्छा, हा का?
हा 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 हा.
ओके. हरभरा तो पिवळ्या कलर सारखा असतो तो ना काही
आणि हा ऊस.
हा हा, वाळल्यानंतर त्याचा कलर
ना? हा, वाळल्यानंतर पिवळ्या कलर सारखा दिसतो.
हम्म हम्म.
हम्म. आणि हे मधलं काय मामा?
ऊस.
परत ऊसच आहे.
हम्म.
अच्छा, म्हणजे एका ह्याच्यामध्ये दोन लावू शकतो.
हा हा, डबल पीक.
हम्म. अच्छा.
ही आपली तुम्ही भाजीला टाकता का भाजीला मोहरी? हा, मोहरीचं झाड आहे.
मोहरी, हा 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 का?
याला याला असे हा हे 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 शेंग आहेत का, याच्यात ते दाणे असते बारीक बारीक.
राई. राई ना? हा हा, अच्छा, ओके.
हे हा.
हे एवढंच आहे की हे हे लाईन आहे तिथे एवढी?
ही ही असे.
हा, राईचं झाड, मोहरीचं झाड. हे कलिंगडाचंच आहे सगळं. बघ कलिंगड कसले आलेत.
भारी भारी आले. मी पण आज लय दिवसात पण शेतात आले मी.
हम्म.
ते बी तुम्ही आला मी भेटलं म्हणून.
काय आलं?
तुमची विहीर आहे तुमची.
ही आमची, हा का?
हा.
बाबांनी इथे पण साम्राज्य उभं केलंय वाटतं.
हम्म.
<laughs> ही आमच्या ठोंग्यांची विहीर आहे, तुम्ही बघू शकता. पाणी पण किती स्वच्छ आहे हो. तिथे आता ते त्याला येत होतं तिथे ते हेच पाणी येत होतं का ह्याचंच?
हा,
हा का? घरटं केलेत वाटतं कसं तरी.
ही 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 तुमची हा शेती.
शेती त्याच्यात काय आहे?
हे एक ते ऊस आणि ते ते एक, दोन दोन तुकडे.
अच्छा, ऊसच लावलं. ओके. अच्छा. आणि हे
हे त्या दुसऱ्याच आहे.
दुसऱ्यांचं आहे. अच्छा.
मामा, हे काय?
हे कांद्याचं बी आहे.
अच्छा, आणि मग ते कसं करायचं?
हम्म. ते बी टाकायचं, मग ते उगून आलं की उगून याच्या पासून रोप तयार करायचं, रोप तयार करून मग नंतर तशी लागवड करायची.
हां हां. अच्छा, मग तसे हां हां.
मग लागवड की हा तशी लागवड केली की मग त्याला कांदे तयार होते.
मग हे लावण्यासाठी काही वेगळं लावावं लागतं का?
हा कांदा, आपला कांदा असतो तो कापायचा आणि त्याचा खालच्या साईडचा जो हा तो पार्ट लावायचा, त्याच्यापासून असं तयार होत.
हां, पार्ट, हां हां, रेडी होतं आणि मग त्याचे बिया रेडी होतात.
हा त्या बि बिया येतात त्याला.
हां. खरंच जय जवान जय किसान का म्हणतात ना, ते हे आज बघूनच कळलं. कारण की प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक जवानाला माझा खरंच सलाम आहे, कारण की त्यांच्यामुळेच आपण सेफ आहोत आणि ह्यांच्यामुळेच आपण खाऊ शकतो. भले आपण पैसे देऊन हे करतो, पण पैसा प्रत्येक वेळेस उपयोगी पडेल असा नाही आहे. जर शेतीच झाली नाही तर आपण ते पैसे काय करणार? मामा, तुम्हाला काय सांगता येईल की म्हणजे आता जे नवीन पिढी आहे त्यांना कोणत्या पद्धतीची शेती केली पाहिजे किंवा तुमचं काय सजेशन असेल नव्या पिढीला?
नव्या पिढीला पारंपरिक पद्धतीने शेती सोडून आता नवीन पद्धतीने शेती करायला पाहिजे.
हम्म.
तीन तीन महिन्याचे पिकं घ्यायला पाहिजेत.
हम्म.
म्हणजे तीन तीन महिन्याचे आता कलिंगड आहे, तीन महिन्याचं पीक आहे, शेतकऱ्यासाठी चांगलं आहे, फायदेशीर आहे आणि प कमी म्हणजे याच्यात पाण्यात कमी पाण्यात येणारं पीक आहे.
फायदेशीर आहे. हम्म. अच्छा, कलिंगड म्हणजे एक चांगला ऑप्शन आहे नवीन, हां हां, नवीन पिढीसाठी.
हां, ऑप्शन नवीन. हां हां उत्पन्न पण एकरी पन्नास साठ हजार रुपये खर्च होतो, पण दीड पावणे दोन लाखापर्यंत उत्पन्न बी मला गेल्या वर्षी माझे पावणे दोन लाखाचं एकरी उत्पन्न झालेलं.
छान. अच्छा, आपल्याला फायदा. अच्छा, मस्त मस्त.
हां हां
सो तुम्ही नक्की एक मामाने आपल्याला एक छानसा एक पॉइंट दिलेला आहे की तुम्ही कलिंगडाची शेती नक्कीच ट्राय करून बघा.
की ही ऊसाची शेती बी शेतकऱ्याला प म्हणजे प परवडायसारखी.
अच्छा, हां,
हां, उत्पन्नाची बाजू आहे शेतकऱ्याची.
ऊस.
आणि कापसाचं पीक आहे, कापसाचं पीक आहे ते तीन महिन्याचं, पण कापसाचं पीक मजुराअभावी शेतकऱ्याला परवडत नाही.
हं. हां. अच्छा
हा, खर्च जास्त होतो.
अच्छा.
आणि ऊसाचं बारा महिन्याचं पीक आहे, पण शेतकऱ्यासाठी चांगलं पीक आहे.
अच्छा.
उत्पादन चांगलं आहे.
तर आता आम्ही निघालो आहोत, आम्ही ट्रिप्सी आलेलो, मामा, मी आणि अनुष्का. तर आता जर तुम्हाला हा माझा संपूर्ण ब्लॉग आवडला असेल, जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर माझं चॅनल नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hashtag vlog vibes.